तुमच्याकडेही जर दोन बटाटे आणि टोमॅटो असतील ना तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. अतिशय चविष्ट आणि सोपी. चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर या रेसिपीसाठी सगळ्यात महत्त्वाचे जिन्नस ते म्हणजे टोमॅटो आणि बटाटा. बरं, ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता बरं का, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे मी बटाटे छान उकडून घेतलेले आहेत. बघा, मी इथे तुम्हाला दाखवते. मस्त असा बटाटा आपला उकडला गेलेला आहे. आपल्याला या रेसिपीसाठी उकडलेल्या बटाट्याचीच गरज आहे. आता या बटाट्याची आपण आधी साल काढून घेऊया आणि मग पुन्हा मी तुम्हाला भेटते. तर बघा, बटाट्याची साल काढून मी बटाटा साईडला आता ठेवून दिला. एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी घालायची, सोबतच जिरंसुद्धा घालून घ्यायचं. तर पहा, जिरं मोहरी छान अशी फुलली गेली की लगेचच कढीपत्त्याची काही पानं घालायची. अशा पद्धतीने कढीपत्ता छान असा तडतडून द्यायचा. त्यानंतरनं बारीक कट केलेला लसूण इथे घालून घ्यायचा आहे. आपल्याला लसूणसुद्धा तेलावरती मस्त असा परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर हा लसूण मी काही सेकंद परतवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे टोमॅटो. तर दोन टोमॅटो इथे मी कट करून घेतले होते, अशा पद्धतीने ते घालून घेतले. टोमॅटो खूप बारीक कट करायचे नाही आहेत आणि अगदीच मोठेसुद्धा ठेवायचे नाही आहेत. आता हा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण परतवून घेऊया. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालतीये. असं मीठ घातल्यामुळे टोमॅटो खूप लवकर मऊ होतो आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर पहा, मीडियम टू हाय फ्लेमवर मी हे टोमॅटो परतवून घेते अशा पद्धतीने. आपला टोमॅटो मस्त आता मऊ झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. थोडासा असा दाबून घेतला टोमॅटो, म्हणजे आपण जो पदार्थ करतोय तो छान मिळून येईल. मध्ये थोडीशी जागा करून घेतली, काही सुके मसाले घालूया. सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि सोबतच बेडगी मिरची पावडर घालायला विसरायचं नाही. बेडगी मिरची पावडरमुळे खूप छान रंग येईल. इथे मी थोडासा मॅगी मसालासुद्धा घालून घेतला. मॅगी मसाल्यामुळे सुद्धा हा पदार्थ खूप छान चटपटीत होतो. तुम्हाला आवडत नसेल तर यातला मसाला तुम्ही स्किप केलात तरी चालेल. जे दुसरे कोणते मसाले तुम्हाला आवडत असतील ते यामध्ये ॲड केलेत तरीसुद्धा चालणार आहे. छान तेल सुटेपर्यंत बघा मस्त असं मी हे परतवून घेतलं. त्यानंतरनं जो उकडून घेतलेला बटाटा होता तो अशा फोडींमध्ये कट करून यामध्ये घालून घेतला. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया.
अगदी मस्त असा हा बटाटा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. पहा, गॅस मी इथे बारीक ठेवला आहे. बारीक गॅसवरच आपल्याला आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हे सगळे जिन्नस मी छान मिक्स करून घेतले. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घेतलं. बटाटा उकडताना सुद्धा मीठ घातलं होतं मी, त्याचबरोबर आपण सुरुवातीला टोमॅटो परतताना सुद्धा मीठ घातलं आहे, त्यामुळे नंतर घालताना थोडं बेतातच मीठ घालून घ्या. आता हे सर्व पुन्हा एकदा छान असं मिक्स केलं आणि बघा इथे मी जवळपास अर्धा पेला इतपत पाणी घातलं. आता अशा पद्धतीने बटाटा थोडासा हलका हलका मॅश करून घेऊया, म्हणजे मस्त अशी थिक ग्रेव्ही तयार होईल. आता ही जी भाजी मी करते ना ती अशी खूप घट्ट करत नाही आहे किंवा अगदीच पातळही करत नाही आहे. बऱ्याचदा बघा आपण ज्यावेळेस पंक्ती असतात त्यावेळेस पंक्तींमध्ये सुद्धा या पद्धतीचा बटाटा असतो, टोमॅटो बटाटा. अप्रतिम डिश आहे, तुम्ही एकदा ट्राय करा घरी. केल्यानंतरनं कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. मी बघा झाकण ठेवलं होतं एक तीन ते चार मिनिटांसाठी बारीक गॅसवरती झाकण ठेवायचं आणि मस्त असा बटाटा होऊन द्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, मसाल्यांचा जो आरोमा आहे तो छान असा बटाट्यामध्ये उतरला जातो आणि आपण जी बटाट्याची भाजी केली आहे टोमॅटो बटाट्याची ती कमाल होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. टिफिनसाठी हा बटाटा करून पहा. शेवटी कोथिंबीर घालायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.